काय आहे ते?
हे पकडणार पकडणार, मारणार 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 मारणार.
अरे ते उभं काय आहे? आम्हाला भीती वाटते, आम्हाला भीती वाटते. काय आहे ते? मला काय बघ.
हे मारणार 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 तो.
गोल्डन पाठी आहे, पाठी आहे.
पाटी.
काय आहे ते? नको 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 ना आपल्याला, नको ते, नको ते, नको, आपण जाऊया. नको नको आपल्याला ते, नको. बाबा आलं जवळ तुझ्या.
आता कशाला वाजवून बघतोस मग?
ते पकडायचंय, पकडायचंय. फुटबॉल करशील त्याचा. थांब, डबा पडशील.
हे खाली केलं तर पडणार, फुटणार, ते फुटणार.
अरे नको पकडू नको, थांब, नको पकडू तू.
एक काय कर माहिती, ऐक ना.
तुझं त्याचं धरलं नाही.
अरे देठ कशाला पकडायचा? खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव उतरून.
ये बघ, ये बघ, ये बघ. जा कुठे तो घेऊन. ये पुढे फोडणार आहेस ते. अरे कुठे चाललाय?
आता काय घेऊन चालला
ये कलिंगडाला कुठे घेऊन चाललाय? येडा झालाय. ए बेडरूम मध्ये यायचंय का आता? त्याचं डेट पाडलंच वाटतं. डेट काढलं ना त्यानं. अहो
तो फोडून टाकणार ते, त्याला दंड होता.
चल, नको नको, चल. अरे
अरे उचलून न्यायला चावला ना त्याला, त्याला
अरे नको नको नको, बस बस.
गुरगुरतोय आता. फोडणार फोडणार तो फोडणार, काढून घे.
नको. थांब थांब.
थांब थांब, आपण खाऊया, थांब खाऊया, थांब थांब, अरे थांब.
बूट बघ कुठे गेले. सोडत नाही बघ.
त्याला कसं हे केलं बघ, हे बघ चावलंय ते बघ कसं.
काय हे केलंस?
थांब, आपण थांब थांब, सॉक्स घेऊन गेला.
अरे हळू हळू जरा. आता सॉक्स सॉक्स नको. तो बघ चाललं तिकडे घेऊन.
टाकणार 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 तो.
टाकलं टाकलं.
थांब थांब थांब, हे
अरे त्या कलिंगडाचे हे करून टाकशील तू.
थांब थांब थांब, आता बघा.
हा तेलाचं हे आहे तो पाडशील.
हे चावणार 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 ते. गोल्डन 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 चावणार चावणार चावणार.
हे नको गोल्डन, नको नको. आता ते घाबरणार नाही. पाडशील ते. गोल्डन चल जाऊया, नको ते आपल्याला, नको नको गोल्डन नको.
आम्ही चावलो, आम्ही चाललो, आम्ही चाललो.
हळू हळू.
हे चावणार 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 चावणार.
नको नको आपल्याला ते नको तरी हवंच आहे.
चला आता त्याला फोन ठेवलं पाहिजे आता, नाही हे करणार. चल त्याला हे बघ
तुला भेटणार नाही गोल्डन, तुला कलिंगड नाही देणार आम्ही.
कसं गेला ते बघ, त्याला हे बघ.
तू फोडणारच आहेस.
थांब थांब रे.
ठेवून देऊ आम्ही, लपून ठेवणार, तुला देणारच नाही आता. तर बघ लपून ठेवला तर तुला खायला भेटणार नाही. बरं झालं. आता काय शोधतो तिथे? काय नाहीये.
चला, संपलं कळींगण संपलं.
नुसतं त्या कलिंगडाला हे करून टाकलं. कलिंगड म्हणे कोणाकडे आलोय मी आता. नाही आता काय वरती खालीवर होईल गोल्डन. ए काय चाललंय? ए तू नको जाऊ बघ. हा कार्टून आता याला तिला देणारच नाही खेळायला. ती बॉटल नको आता. काय गोल्डन तुझं? हा सुटी खेळ तू.
आता ती ती खेळणार.
झालं तिचं संपलं. ए बॉटल फोडशील ती. स्वीटी खेळायचं आहे तिला, पण हा मध्ये मध्ये असतो ना कार्टून. हा काय पाय न अडकलाय तुझं. हे काय फुल लाडात आली आहे. हा बघ, उलटाच उलटा करून बघशील तिला. स्वीटू ए स्वीटू. अरे हा बघ, हा ना असाच कळी काढत असतो गोल्डन नुसता तिचे.
त्याला जायचं आहे त्याच्याबरोबर.
तिला राग बघ किती आलाय तर डोळे बघ कसे केले.
ए मारणार ती आता.
तुला मारायलाच पाहिजे, तू तसाच आहे तू मार खाणारा. बघ आता मला ढकलू नको, गप रे. ती खेळत होती, तू नाही करून गेलं. आता बघ कसं.
बिस्किट खाल्लं.
अरे पाय माझ्यावर दिलास तू. सुटी मार परत. राग बघ किती आला तिला. त्याला वाटतं का तिथे खायलाच आहे येड्या. आता बघा हा आपला बिस्किट बघ काय हे केलं असं त्याच चुरा करून टाकला.
आपलं कुस करून टाकला. काय दिला ना, चुरा करून टाकला नाही.
त्याचा एक पाय पडला तरी बस. त्या दिवशी बघ काहीतरी त्याचं बिस्किट होतं मारीचं, ते कळलेलं चुरा कार्टून.
गप.
ती आता काय नाही करत, शांत झाली आहे. तू गप्पा. हा इकडे तिकडे बघतोय काय खायला आहे का तिच्याजवळ. गेला तिकडे. स्वीटी काय आलं तुला? गोल्डन हे करतो तुला. हो काय नाही, गोल्डनला फटके द्यायचे आपण. हा फटके द्यायचे. तू खेळ तुझ्या आईने. कसं कापतोय तो बघ. तर ह्याला नुसती घाई
थांब, बस तिकडे.
लाग्या सुरी बिरी कार्टून नुसता आहे. काल ह्याला भोकत होतास ना, आता कशाला येतोस खायला?
थांब थांब.
ए खाशील काठी येणार गोल्डन, नको ते नाही तुला देणार आहोत ना खायला.
चल.
थांब ना जरा तू.
त्याला उत्साहात चारशील परत. थांब.
तू अक्की ये खा, कहलं? काल भुकत होता आणि आता खायला नुसता हे धावतोय.
चालेल बघ, हे तुला खायचं थांब.
अरे थांब, किती हा ओरडस रे.
तुला तुला नाही खायचं.
ते बिया खाशील परत. बसलाय असं तोंड ये काय मान का टेबलवर. आता कधी बघणार नाहीस ना?
खायचं थांब खा.
नाही ना, आता दाखव खाऊन. आता कधी बघणार नाही तो. पहिल्यांदाच खातोय ना. कळत नाही काय. अरे पडलं ते. पहिल्यांदा गोल्डन कलिंगड खातोय. काल बुकून झालं कलिंगडावर, आता त्याच्यावर ताव मारणार आहे. झालं खाऊन त्याच.
झालं बघ.
झालं. वाट बघतोय खाली राहून.
थांब, तुझे तो बी काढतोय.
कार्टूनच आहेस तू. आवडलं तुला? आता परत कधी बघितलं ना कलिंगड का धावत येणार. हा येतेच ते त्या दिवशी खाल्लंय मी कलिंगडवाला. तू तर फोडून खाशील ते. असं आहेस कार्टून. बी बरोबर टाकलं नाही एक.
बी ना खाल्ला.
बी नाही, ती बघ पडली आहे तिथे. वाट बघतोय आता परत कधी भेटतंय. तू अक्का एक खाशील. चगळतोय बघ. वडण आपण लावूया कलिंगडा. तो जाईल काढायला पटापट. हा, कसा पटापट खाऊन मोकळा झालाय. आवाज ऐकतोय, वरती बघत नाही, आवाज ऐकतोय. ए बस झालं, बस ना आता, खालच. बघतोय बघ आता वरून कार्टून. ए गोल्डन, गोल्डन, आता बघशील माझ्याकडे तू कुसक्या. बरं आलं तुला दिलंच नाही. सगळी फळं खायला पाहिजेत. माणसं एवढी फळं खात नाही तेवढं तू खाशील. झालं पण काम त्याचं पटकन.
हे गोल्डन, हे गोल्डन, गोल्डन आमच्याकडे बघतच नाही. आता काय बघतोस कुसक्या? ए गोल्डन, गोल्डन खातोय बघ सगळं. पडलं पडलं ते खाली गेलं. आता शोधून काढ. तो बाई इथे येड्या टाकलास कशाला? कसं राहिलाय कार्टून. नीट बसून खायचं. तिथून बघायला बरं भेटत ना काचेत. ए खाजोळे, ए खाजोळे, खाजोळ्याचं लक्षच नाही.